नमस्कार शेतकरी मित्र, Krushi tirth या यूट्यूब चॅनेलमध्ये मी Maruti Jadhav, संस्थापक अध्यक्ष, Krushi Tirth farmer producer company, आपले सहर्ष स्वागत करत आहे. शेतकरी मित्र, आज आपण आपल्या या VSI product कृषी पंधरवडा यामधला तिसरा दिवस आहे. आपण मागील 2 दिवस, पहिल्या दिवशी वसंत ऊर्जा आणि दुसऱ्या दिवशी सॉईल हेल्थ आणि आज आपण तिसऱ्या दिवशी प्लॅन्ट हेल्थ म्हणजेच हरितके या प्रॉडक्टबद्दल माहिती घेणार आहोत. शेतकरी मित्र, आपण काल बरीचशी जैविक शेती या विषयावर कालच्या भागामध्ये चर्चा केली. काल आपण जो प्रॉडक्ट बघितला सॉईल हेल्थ, त्याचं ॲप्लिकेशन जे आहे ते जमिनीमधून, मातीमधून करता येतं. आजचा जो प्रॉडक्ट थोडासा वेगळा आहे. हे जे आहे हे हरितके म्हणजे ज्याला प्लॅन्ट हेल्थ म्हणतात. हा जो आहे हा पानावर फवारणीसाठी वापरला जातो, फक्त फवारणीसाठी वापरला जातो. आणखी अलीकडे याचा उपयोग म्हणजे सीड ट्रीटमेंटसाठी, जसं आपण ॲसिटोबॅक्टर वापरतो त्या पद्धतीनं प्लॅन्ट हेल्थसुद्धा सीड ट्रीटमेंटसाठी वापरलं जातं किंवा ऊस उगवणीच्या काळामध्ये पहिल्या आळवणीसाठी सुद्धा वापरलं तरी चालू शकतं प्लॅन्ट हेल्थ. असं हे प्रॉडक्टची आज आपण ओळख करून घेणार आहोत. पण त्या अगोदर आपणा सर्वांना माझी विनंती आहे की आज जे कोणी व्हिडिओ नवीन बघत असतील किंवा चॅनेलवर आपल्या नवीन जॉईन झाले असतील त्यांनी आपलं हे Krushi tirth चॅनेल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि जे नवे आपले रेग्युलरचे जे शेतकरी आहेत, आपले जवळजवळ 50,000 सबस्क्रायबर आहेत, तर त्या शेतकऱ्यांनी काय करायचं की आजचा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या ग्रुपवर आपल्या इष्टमित्रांना, पाहुण्यांना वगैरे शेअर करायचा, एक सामाजिक काम म्हणून हे करायचं. तर हा जो प्लॅन्ट हेल्थ आहे हा वातावरणातील जो नत्र असतो, वातावरणामध्ये जो नत्र असतो तो शोषून वनस्पतीला उपलब्ध करून देण्याचं काम करतो. आता या प्रॉडक्टमध्ये घटक काय आहे? तुम्ही म्हणणार हा प्लॅन्ट हेल्थ किंवा हरितके हा जो प्रॉडक्ट आहे, जैविक खत आहे, याच्यामध्ये घटक काय आहे? तर याच्यामध्ये 4 प्रामुख्यानं घटक आहेत. 4 घटकांचा, 4 जीवाणूंचा हा कन्सॉर्शिया आहे. त्यामध्ये ॲझोस्प्रिलियम आहे, आपण म्हणतो ॲझोफॉस्फो, ॲझोटोबॅक्टर वगैरे, ॲझोस्प्रिलियम आहे. त्यानंतर ॲसिटोबॅक्टर आहे. बऱ्याचदा माझ्या तोंडून तुम्ही ऐकलं असेल ॲसिटोबॅक्टर नाव. ॲसिटोबॅक्टर म्हणजे वातावरणातला नत्र शोषून घेणारा एक जीवाणू खत आहे. परत हर्बॅस्प्रिलियम आणि बुरखोल्डिया असा हा एक प्रॉडक्ट आहे. तर असा ह्या चार याचं कॉम्बिनेशन, कंसॉर्शिया किंवा समूह, चार जीवाणूंचा समूह म्हणजे हे प्लॅन्ट हेल्थ किंवा हरितकी आहे. आता आपलं जे आजचं टायटल आहे त्यामध्ये मी म्हटलं आहे की तुम्ही हे जर वापरलं, व्यवस्थित जीवाणू खतांचा वापर केला तर युरिया तुम्ही 75% कमी करू शकता. किती? 75% युरिया कमी करू शकता. 4 पोती युरिया वापरत असाल तर तुमचं एक पोत्यावर सुद्धा भागू शकतं, असा VSIचे शास्त्रज्ञांचा दावा आहे, बऱ्याच शास्त्रज्ञांचा दावा आहे. फक्त त्याच्यासाठी काही पथ्यसुद्धा पाळणं गरजेचं आहे. म्हणजे हे जीवाणू खत आहे तर काय पथ्य आहे, तर याची जी फवारणी आहे ती फवारणी शक्यतो सकाळी 10 पूर्वी करायची आहे. फवारणी 10च्या पुढं नाही, कारण त्यावेळेला ऊन झालेलं असतं आणि त्यामुळं हे जैविक खत असल्यामुळे जे जीवाणू आहेत ते जीवाणू मरण्याची शक्यता असते जास्त टेम्परेचरला. म्हणून ह्याची फवारणी जी आहे ती सकाळी 10 वाजेपर्यंत पूर्ण झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, ह्याची जी साठवण आहे ही साठवण ह्याची उन्हामध्ये करून उपयोग नाही. ह्याची साठवण जी आहे ती तुम्हाला कुठंतरी घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये जिथं सावली जास्त आहे, गार गार हवा आहे, अशा ठिकाणी ह्याची साठवण तुम्हाला करावी लागणार आहे. दुसरी गोष्ट, याची जी फवारणी आहे ही फवारणी 4 दिवस अगोदर, फवारणीच्या अगोदर 4 दिवस आणि फवारणीनंतर 4 दिवस तुम्हाला रासायनिक कुठलीही फवारणी त्या पिकावर करता येणार नाही. म्हणजे कुठलं तणनाशक मारता येणार नाही, कुठलं रासायनिक खत, बुरशीनाशक, कीटकनाशक अशी कुठलीही फवारणी, रासायनिक फवारणी तुम्हाला त्या ठिकाणी करता येणार नाही. एवढ्या गोष्टीचं जर पथ्य सांभाळलं तुम्ही तर निश्चितपणानं तुमचं 75% नत्राची बचत म्हणजे युरिया खताची मोठ्या प्रमाणात बचत होऊ शकते. आज आपण बघतोय की केंद्र शासनसुद्धा युरियावर बंदी आणायला लागलेलं आहे आणि आता 45 किलोची 50 किलोची युरियाची पोती जवळपास मिळायची बंद होत आलेली आहे. आपण बघतोय आता काय आला, नॅनो युरिया आला. <laughs> नॅनो युरिया म्हणजे आपण ट्रॅक्टरमधून बैलगाडीतून युरियाची पोती नेत होतो, आता आपणाला ते नॅनो युरियाची 250 मिलीची बॉटल बारक्या छोट्याशा लहान पिशवीतून सायकलला अडकून किंवा गाडीला अडकून रानामध्ये फवारणीसाठी घेऊन जावं लागणार आहे. म्हणजे एक शासनसुद्धा किंवा देश पातळीवर आज युरियावर बंदी येत चाललेली आहे. इतर रासायनिक खतंसुद्धा कमी कमी होत चाललेली आहेत, त्याच्या किमती वाढलेल्या आहेत, अनुदान बंद झालेलं आहे, आपला खर्च वाढतोय. या सगळ्या गोष्टीवर उपाय म्हणून आपणाला याची फवारणी करणं गरजेचं आहे. आता आम्ही याची फवारणी कधी सुचवत असतो, तर सर्वसाधारणपणे पहिली फवारणी म्हणजे रोप लागण असेल, ऊसाच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर रोप लागण असेल तर पहिली फवारणी तुम्हाला 30 दिवसांनी घ्यायची आहे आणि कांडी लागण असेल तर पहिली फवारणी 45 दिवसांनी घ्यायची आहे. पहिली फवारणी घेत असताना ह्याच्याबरोबर काय घेऊ शकतो आपण, तर हे सेपरेटसुद्धा फवारू शकतो प्लॅन्ट हेल्थ, किंवा याच्याबरोबर वसंत ऊर्जा घेऊ शकतो. मी त्याच्या टायटलमध्ये पण म्हणलेलं आहे की वसंत ऊर्जा बरोबर जर फवारणी घेतली तर 100% रिझल्ट आहे आणि खरोखरच आहे. म्हणजे जर तुम्ही वसंत ऊर्जा 15 लिटरच्या पंपाला 75 मिली, हे हरितके म्हणजे प्लॅन्ट हेल्थ 75 मिली आणि त्याच्याबरोबर जैविक कीटकनाशक किंवा बुरशीनाशक, जर किडीची शक्यता असेल तर कीटकनाशक घ्या, बुरशीची शक्यता असेल वातावरण कसं आहे बघून बुरशीनाशक घ्या, किंवा एक वेळा कीटकनाशक घ्या, पुढच्या वेळेला बुरशीनाशक घ्या. अशा पद्धतीनं पहिली फवारणी हे रोप लागणीला 30 दिवसांनी आणि 45 दिवसांनी. दुसरी फवारणी जी आहे ती सर्वसाधारणपणे 75 दिवसांनी दुसरी फवारणी घ्यायची. त्यावेळेला सुद्धा वसंत ऊर्जा, हरितके आणि BVM किंवा अगोदर जर BVM वापरलं असेल तर त्यावेळेला जैविक बुरशीनाशक वापरा. जैविक बुरशीनाशक वापरत असताना त्याबरोबर नीम ऑइलचा वापर केला तरीसुद्धा करपा वगैरे, ऊसावरचा करपा वगैरे कमी व्हायला मदत होते. अशा पद्धतीनं कमीत कमी 2 फवारण्या याच्या तुम्ही घेऊ शकता. कधी कधी तिसरी फवारणीसुद्धा सर्वसाधारण 105 दिवसाच्या दरम्यान जर आपल्या पानावर काळोखी कमी दिसायला लागली तर ही फवारणी घेऊ शकता. ह्याचा रिझल्ट कसा आहे ओळखायचा, तर रिझल्ट अगदी 100% रिझल्ट येतोय. आणि जेवढा तुम्ही 2 पोती युरिया घालून पिकाला काळोखी येणार नाही तेवढी काळोखी तुम्हाला ह्या वसंत ऊर्जा, या हरितके आणि BVM याच्या फवारणीमुळं तुम्हाला 4 दिवसामध्ये, अगदी बरोबर 4 दिवसामध्ये तुम्ही फोटो काढून ठेवा. ज्या दिवशी फवारणी करणार आहे त्या दिवशीचा फोटो काढा आणि 4 दिवसानंतरचा फोटो काढा, 8 दिवसानंतरचा एक फोटो काढा. 4 दिवसाने जी फवारणी येईल तुम्हाला ती थोडीशी म्हणजे लाईट ग्रीनरी येईल आणि 8 दिवसांनी ज्या वेळेला फवारणी कराल म्हणजे फोटो घ्याल त्यावेळेला हा पाठीमागं जी दिसते ग्रीनरी, हिरवागारपणा, गर्द काळपणा आहे त्याला, गर्द हिरवापणा किंवा आपण काळोखी म्हणतो, ती तुम्हाला 8 दिवसामध्ये निश्चितपणानं दिसेल. परवाच्या अतिपावसामुळं आमच्या Krushi tirth नर्सरीमध्ये रोपं थोडीशी पिवळी पडलेली होती. पावसामुळं त्या कोकोपीटमधलं जे अन्न घटक आहे ते सगळे लीच आउट होऊन गेले आणि मग त्याला खायला काय नाही. मग आणि पाण्यानं पावसापावसानं त्या मुळ्यासुद्धा लूज पडल्यासारख्या झाल्या. त्यामुळं काय झालं तर रोपं पिवळी पडायला लागली. आम्ही लगेच निर्णय घेतला, वसंत ऊर्जा, प्लॅन्ट हेल्थ आणि जैविक बुरशीनाशकाची गरगरीत फवारणी दिली. अगदी दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आम्हाला रोपामध्ये अगदी हिरवागारपणा दिसायला लागला.
म्हणजे आपणाला रिझल्ट कुठल्याही ह्याच्यावर येतो. फक्त आणखी एक ह्याचं वैशिष्ट्य म्हणजे हे जे प्लॅन्ट हेल्थ आहे किंवा हरितके आहे याची फवारणी फक्त आणि फक्त उपयुक्त चांगल्या पद्धतीनं एकदल पिकावर, शर्करायुक्त एकदल पिकं जे आहेत त्याच्यावर चांगला परिणाम देते. द्विदलला हे उपयोगाचं नाही, स्पष्टपणे सांगतो. एकदलला हे उपयुक्त आहे, शर्करायुक्त एकदल पिकं. त्यामध्ये कुठली येतात तर ऊस येतो, गहू येतो, ज्वारी येते, मका येते, बाजरी येते. म्हणजे ज्याची पानं लांब आहेत अशी जी पिकं आहेत लांब पानाची, त्याच्यावर याचा परिणाम खूप चांगला येतो. आणि रुंद पानाच्या ह्याच्यावर याचा रिझल्ट फारसा दिसत नाही, कारण ह्याच्यामध्ये जे आझोस्प्रिलियम आहे, ॲसिटोबॅक्टर आहे, हार्बेस्प्रिलियम आहे, ह्या जी घटक आहेत हे हवेतला नत्र घेऊन स्थिर करणारे आणि या एकदल वनस्पतीमध्ये काम करणारे घटक आहेत. त्यामुळं याचा उपयोग तुम्हाला फक्त या एकदल पिकासाठी होईल. आता आपल्याकडं शाळूचा हंगाम आहे, मकाचा हंगाम आहे, मका लोक करतात, तर तुम्ही त्यामध्ये वसंत ऊर्जा 75 मिली, प्लॅन्ट हेल्थ म्हणजे हरितके 75 मिली आणि BVM 150 milli जर घेतलं आणि या गहू, हरभरा, गहू, मका आणि ज्वारी या तीन पिकावर फवारणी जर चांगली गरगरीत फवारणी केली तर त्या पिकामध्ये तुम्हाला 100% चांगली काळोख येईल, पानाची रुंदी चांगली होईल, पानाच्या मधली शिर आहे ती पांढरी शुभ्र दिसेल तुम्हाला, ताटाची जे जाडी जी आहे ती जाडी चांगली दिसेल तुम्हाला, जे बाहेर पडणारं नंतरचं कणीस आहे ते अगदी रसरशीत कणीस बाहेर पडेल, अशा गोष्टी. आणि महत्त्वाचं म्हणजे या वेळेला येणारं जी लष्करी अळी आहे, मका पिकावर, ज्वारी पिकावर येणारी जी मोठ्या प्रमाणात अलीकडे लष्करी अळी ती, ह्या लष्करी अळीचा 100% अटकाव या फवारणीमुळं होऊ शकतो. ऊसावर सुद्धा त्याच पद्धतीनं तुम्हाला रिझल्ट दिसू शकेल. आणि अशा पद्धतीनं 3 फवारण्या तुम्ही ऊस पिकामध्ये घ्या, 2 फवारण्या तुम्ही गहू, मका आणि ज्वारी पिकामध्ये घेऊ शकता. तसंच जे आपण काही फळझाडं लावलेली असतात तर ते फळझाडामध्ये सुद्धा याचा उपयोग चांगला येतो, कारण त्याच्यामध्ये शर्करा असते. तुम्ही म्हणाल फळझाडांचे पानं रुंद असतात, रुंद असतात, परंतु त्याच्यामध्ये फळझाडामध्ये शर्करा असते. म्हणून एका झाडाला, एक मोठ्या 3 वर्षाच्या झाडाला सरासरी 7 मिलीचं प्रमाण ठेवायचं आणि 200 लिटर पाण्यातून, म्हणजे एका झाडाला किती पाणी लागतंय त्याच्यानुसार तुम्ही ठरवा की 7 मिली हे प्लॅन्ट हेल्थ वापरा आणि त्यानुसार त्याची फवारणी करा. रिझल्ट तुम्हाला अगदी अप्रतिम रिझल्ट त्या ठिकाणी फळझाडावर सुद्धा दिसू शकतो. म्हणजे कुठल्याही फळझाडावर, आंबा असेल किंवा तुमचं मोसंबी असेल, संत्रा असेल, द्राक्ष असतील, कुठल्याही फळझाडावर ज्याच्यामध्ये शर्करायुक्त फळझाडं आहेत, साखरयुक्त फळझाडं, त्यामध्ये याचा परिणाम हा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं मिळू शकतो. फक्त मी सांगितलेली तेवढे पथ्य सांभाळणं गरजेचं आहे. एवढं जर केलं तर तुम्ही आपली जमीन ही युरियापासून वाचवू शकता. कालच आपला विषय झाला आहे, जो आपण युरिया टाकतो तो कुठं पानावर पडत नाही, जमिनीवर पडतो. जमिनीतून तो पाण्याद्वारे विहिरीत जातो, आपल्या विहिरीतून आपल्या पोटामध्ये जातो किंवा वनस्पतीमधून आपल्या पोटामध्ये जातो. आणि आज हजारो कॅन्सरचे पेशंट या रासायनिक खतामुळं आपणाला आपल्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये दिसतात. आपण सांगतो उदाहरणादाखल की अशी अशी एक ट्रेन, कॅन्सर ट्रेन म्हणून इकडं ट्रीटमेंटसाठी येत असते. दत्त शिरोळ म्हणजे शिरोळचा जो भाग आहे तो त्यामध्ये मोठ्या प्रमाणात भाजीपाला पिकवला जातो. त्या ठिकाणी आपण सांगतो कॅन्सरचे पेशंट जास्त आहेत म्हणून. तर ह्या गोष्टी जर टाळायच्या असतील आपणाला आणि एक चांगलं सकस अन्न खायचं असेल, आपणाला चांगली ज्वारी खायची असेल, चांगलं गहू खायचं असेल, आपल्या जनावरांना चांगला मका द्यायचा असेल, वैरण द्यायची असेल, आपणाला मकायुक्त काही खाद्य आहेत ती खायची असतील चांगली, तर आपणाला आजच्या परिस्थितीमध्ये अशा पद्धतीनं हे जे नत्राची बचत करणारं जे जैविक खत आहे हे वापरणं गरजेचं आहे. त्याशिवाय आपली काही आता या पुढच्या काळामध्ये खैर नाही. कारण आज जर बघितलं तर प्रत्येक गावामध्ये किमान 15 ते 20 पेशंट कॅन्सरचे आहेत. कारणं फक्त बाहेर वेगवेगळी सांगितली जातात. आता सांगतात लोक बऱ्यापैकी की कॅन्सर आहे म्हणून, पण कोणी सांगतं किडनीला झालंय, कोणी सांगतं काय, कोणी काय, परंतु कॅन्सरचे पेशंट प्रत्येक गावामध्ये 10 ते 15 पेशंट कॅन्सरचे आहेत. म्हणून शेतकरी मित्रो, आपल्या स्वतःसाठी, समाजासाठी एक सामाजिक काम म्हणून आपण हे नत्र बचतीचं काम, नत्राची बचत करून आपली जी जमीन आहे ही जमीन वाचवण्यासाठी, ह्या जमिनीचं सुपीकता ठेवण्यासाठी आणि या रासायनिक खतामधून जमिनीचं पाण्याचं होणारं प्रदूषण हे टाळण्यासाठी आपणाला आजच्या परिस्थितीमध्ये या हरितके, वसंत ऊर्जा याचा वापर करणं गरजेचं आहे. आणि आपण बघतोय ज्या ह्याचा परिणाम फक्त मानवी जीवनावर होतोय असा नाही, तर या वनस्पतीवर, वनस्पतीच्या आश्रयाला असणाऱ्या प्राण्यावर, अगदी मधमाशावर. मी एका कुठंतरी आर्टिकलमध्ये वाचलं होतं की मधमाशावर सुद्धा मोठ्या प्रमाणात या युरिया खताचा वगैरे या रासायनिक खतांचा परिणाम होतोय. आणि त्यामुळं ज्या दिवशी या गोष्टी या पर्यावरणातून, निसर्गातून मधमाशीसारख्या गोष्टी कावळ्यासारख्या, चिमणीसारख्या ह्या जे गोष्टी आहेत ह्या गायब होतील. त्या दिवशी आपल्या पृथ्वीला किंवा आपल्या मानवी जीवनाला परमेश्वरसुद्धा वाचवू शकणार नाही. मी काल पण तुम्हाला हेच सांगितलं, आज पण तेच सांगतोय. ह्या ठिकाणी औषधाची विक्री करणं, औषध खपवणं हा फक्त हेतू नाही, तर आपलं जे जीवन आहे हे आपल्या पुढच्या पिढीचं जीवन, हे आपली जमीन, ह्या गोष्टी आपणाला जपल्या पाहिजेत. फार मोठं त्याचं <clears throat> सुपीकता किंवा अगदी चांगल्या पद्धतीनं करणं हे जरी आपणाला नाही जमलं तरीसुद्धा आपण ते जमिनी किमान उत्कृष्ट करण्याचं नाही जमलं तर निकृष्ट तरी करू नये, <clears throat> एवढी तरी आपण काळजी सगळ्यांनी घेतली पाहिजे. आणि त्यासाठी आपण आपल्या ऊसावर याचा वापर केला तर आपले दोन फायदे होणार आहेत. एक म्हणजे आपल्या ऊसाचं वजन चांगलं येणार आहे. 100% मी तुम्हाला सांगतो, युरिया कमी करा ऊस पिकामध्ये. मी तर तुम्हाला सांगतो, फक्त एकदा ऊस लागण केल्यानंतर पहिल्या महिन्यामध्ये, महिन्या दीड महिन्यामध्ये एकच युरियाचा डोस देतो, तो पण अगदी थोडा, परत कधीही युरिया देत नाही. कारण तुमच्या माहितीसाठी सांगतो, आमच्याकडं रामगोंडा कगुडे म्हणून एक शेतकरी कारखान्यावर कन्सल्टन्सीसाठी ते कर्नाटक निपाणी भागातले शेतकरी येत होते. ते सांगायचे की युरिया फक्त आम्ही एकदाच देतो, कारण युरियामुळं आपल्या ऊस पिकाला दशी पडते. भविष्यामध्ये जर तो ऊस 12 महिन्याच्या पुढं राहिला तर ऊस आतून पोकळ व्हायला लागतो. जरी आपणाला तो दिसत नसेल तर पांढरी रेष त्या ठिकाणी तयार होते आणि हळूहळू ती पोकळी मोठी होत जाते आणि त्याचा वजनावर खूप मोठा परिणाम होतो, म्हणजे वजन घटण्यावर त्याचा परिणाम होतो. म्हणजे आपण युरिया जास्त वापरला, पीक जरी चांगलं दिसलं तरी वजनाच्या टायमाला कारखान्याला गेल्यानंतर वजन त्याचं कमी होतं, हे 100% निश्चित आहे. म्हणून आपल्या खता याच्यामध्ये ऊस पिकामध्ये सर्वसाधारणपणे 50, 45, 50 दिवसानंतर कधीही युरियाचा वापर करू नका. त्यामुळं आपणाला अशा पद्धतीची खतं वापरणं, जैविक खतं वापरणं गरजेचं आहे. आणि त्याबरोबर मी सांगितलं असं वसंत ऊर्जा वगैरे ही खतं, निंबोळी तेल आणि BVM जैविक बुरशीनाशक फवारणीला तुम्ही वापरू शकता. हे औषध फक्त फवारणीसाठी आहे, जमिनीतून देण्यासाठी नाही, एवढंही लक्षात ठेवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या आर्थिक गोष्ट, तर आपला जर ऊस पोकळ नाही झाला तर वजन चांगलं येईल, वजन चांगलं झालं तर आपणाला पैसे वजनावरच मिळणार आहेत, ऊसाच्या देखणेपणावर नाही मिळणार. तुमचा ऊस फक्त अगदी छान दिसतोय म्हणून कोणी पैसे देणार नाही, तर आपणाला पैसे मिळणार आहेत ते ऊसाच्या वजनावर मिळणार आहेत. किती टन ऊस गेला एक एकरमधून त्याच्यावर आपणाला पैसे मिळणार आहेत. आणि दुसरी गोष्ट, पैसे जास्त मिळणार आहेत आणि पैसे वाचणार आहेत. 4 पोती युरियाचे पैसे वाचले आपले.
म्हणजे 250 रुपयाला झालं जरी पोतं तरी आपणाला सर्वसाधारणपणे 1000 रुपये आपले एका वेळच्या युरियाचे वाचणार आहे. त्यामुळं आपण निश्चितपणानं, आणि याची किंमत किती आहे, 263 रुपये किंमत आहे. आणि मी जे 3 घटक सांगितले औषधाचे की वसंत ऊर्जा, प्लॅन्ट हेल्थ आणि BVM किंवा वसंत ऊर्जा, प्लॅन्ट हेल्थ, जैविक बुरशीनाशक फवारणीसाठी, ह्याची तिन्हीची मिळून किंमत 789 होती मित्रांनो. आज 789मध्ये कुठलीही फवारणी रासायनिक खताची होत नाही, रासायनिक औषधाची होत नाही आणि रिझल्ट मिळत नाही. फक्त आपलं जमीन पर्यावरण बाद केलं जाते. म्हणून तुम्ही 263 रुपयेमध्ये ही हरितके घ्या, 263मध्ये वसंत ऊर्जा घ्या, 263मध्ये प्लॅन्ट हे ते जैविक बुरशीनाशक घ्या, BVM घ्या आणि ह्याची फवारणी द्या. निश्चितपणानं तुमच्या उत्पादनामध्ये कुठलंही पीक असू दे, म्हणजे एकदलमधलं आणि फळझाडं, त्यामध्ये तुमच्या उत्पादनामध्ये फरक झाल्याशिवाय राहणार नाही. तर निश्चितपणे मी आशा करतो की तुम्ही नक्कीच हे प्लॅन्ट हेल्थ किंवा हरितके येत्या काही काळामध्ये आमच्याकडून खरेदी कराल, VSIकडून खरेदी कराल. आमचं जी शॉपी आहे ती इस्लामपूरमध्ये, इस्लामपूर पेठनाका रस्त्याला प्रशासकीय कार्यालयाजवळ म्हणजे RTO ऑफिसजवळ सोनिरा कृषी उद्योग समूह या नावानं आहे. आणि इकडं सांगली रोडला, इस्लामपूर सांगली रोडला प्रकाश हॉस्पिटलच्या अलीकडं Krushi Tirth नर्सरी, आपल्या 2.5 एकरवर ऊस पिकाची, ऊसाची रोपं तयार करण्याची नर्सरी आहे. तर या नर्सरीवर तुम्हाला हे नक्कीच सर्व VSIचे प्रोडक्ट मिळतील. आणि माझा अट्टहास VSIचे प्रोडक्टच का घ्या आहे, तुम्ही हे का सांगायचं मी विसरलो, कारण का तर हे VSIचे जे प्रॉडक्ट आहे त्याला महाराष्ट्रातल्या चारही विद्यापीठाची मान्यता असते. तशी बाकीच्या प्रॉडक्टना, खाजगी कंपनीच्या प्रॉडक्टना एवढी गरज पडत नाही चारही विद्यापीठांच्या मान्यतेची. या प्रॉडक्टना मात्र VSIनं चारही महाराष्ट्रातले जे कृषी ॲग्री जे विद्यापीठ आहेत त्या विद्यापीठांची जॉईंट ॲग्रोस्को कमिटी असते, त्या कमिटीनं याला त्याच्या त्या त्या विद्यापीठावर ट्रायल घेऊन मंजुरी दिलेली असते, शिफारस केलेली असते. आणि म्हणून ही खतं ही कुठल्याही पिकाला अपायकारक नसतात, कुठलाही साईड इफेक्ट पिकाला होत नाही, म्हणून ही खतं वापरा आणि योग्य किमतीमध्ये आहेत. आणि वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट हे शेतकऱ्यांच्या पैशातून चाललेली एक संस्था आहे आणि शेतकऱ्यासाठी चालणारी संस्था आहे. आणि त्या ठिकाणचं संशोधन हे शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत गेलं पाहिजे आणि शेतकऱ्यांचा पर्यावरणाचा चांगल्या पद्धतीनं हे झालं पाहिजे, विकास झाला पाहिजे, पर्यावरणाचा विकास झाला पाहिजे, शेतकऱ्याचा विकास झाला पाहिजे, यासाठी ही सगळी धडपड आहे. तर निश्चितपणानं आपण सुद्धा या माझ्या कार्यामध्ये हातभार लावाल आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत शेअर कराल. आपण सुद्धा हा माझा Krushi tirth चॅनेल सबस्क्राईब कराल. आपल्या इष्टमित्रांना, पाहुणे, मित्रमंडळी, आपल्या ग्रुपवर आपण हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करावा अशी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.